नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डक यांचा शेतकऱ्यांना एक इशारा आलेला आहे. या तारखेपासून राज्यात पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. सविस्तर व्हिडिओ बघूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यात गेल्या अनेक दिवसापासून ऊन पावसाचा खेळ चालू झालेला आहे. काही ठिकाणी ऊन पडत आहे तर काही ठिकाणी पाऊस पडत आहे. हवामान विभाग देखील पावसाचा अंदाजाबद्दल अंदाज व्यक्त करताना दिसत आहेत. अशातच ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डक यांनी महाराष्ट्रातील हवामानाचे अंदाज व्यक्त केलेले आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात काही दिवस हवामान कोरडे असणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रातून मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. मागील आठवड्यात महाराष्ट्रात चांगलाच मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडला. त्यानंतर मागे 2 ते 3 दिवसापासून पावसाने काहीशा प्रमाणात विश्रांती घेतलेली आहे. अगदी काही ठिकाणी पाऊस पडताना दिसत आहे, परंतु महाराष्ट्रात जास्त पावसाची कुठेही 3-4 दिवसात नोंद झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील त्यांच्या कामाला सुरुवात केलेली आहे, परंतु पिकाची काढणी सध्या चालू झालेली आहे. सोयाबीन, उडीद यासारख्या पिकांची काढणी चालू झालेली आहे. तसेच कापूस वेचणीला सुरुवात झालेली आहे. अशातच पंजाबराव डक यांनी अंदाज देत राज्यातील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात 5 ऑक्टोबरपर्यंत हवामान कोरडे असणार आहे, परंतु त्यानंतर राज्यातील अनेक भागामध्ये पावसाचे वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहेत. महाराष्ट्रातील हवामान पूर्णपणे बदलणार आहेत. राज्यात पावसासाठी पुन्हा एकदा पोषक स्थिती निर्माण होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे 6 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर या 3 दिवसामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे 5-6 दिवसामध्ये पिकाची काढणी करून ते सुरक्षित ठिकाणी ठेवावे अशी माहिती देण्यात आलेली आहे. पंजाबराव आणि महाराष्ट्रासोबतच मध्य प्रदेशात देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी देखील शेतीची कामे उरकून घ्यावीत असे सल्ला देण्यात आलेला आहे. 2 ऑक्टोबर म्हणजेच गांधी जयंतीच्या दिवशी राज्यातील हवामान बदलणार आहेत आणि यावेळी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या दिवशी पावसाचा जोर थोडासा कमी असेल, परंतु 6 ऑक्टोबरपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहेत. 9 ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस असाच पडत राहणार आहे. असा हलक्या स्वरूपाचा पाऊस ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत असणार आहे. तर 5 नोव्हेंबरपासून महाराष्ट्र कडाक्याच्या थंडीला सुरुवात होण्याची असल्याची माहिती देखील पंजाबराव यांनी दिलेली आहे. मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल अतिशय महत्त्वाची पंजाबराव डक यांनी दिलेली माहिती. आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.